कोण जरी गेला तर पहिला फोन मला, या, मग ती ड्युटी चालू होती. अशी मी खूप माणसं जाळली, मेलेली. आणि कोरोनामध्ये तर खूप मला डिमांड होत. पण माणूस जळताना मला कळत होतं, माणूस जळताना मला वाटायचं जो माणूस मेला तो हिंदू नव्हता, तो मुस्लिम नव्हता, तो कोणीच नव्हता, तो फक्त माणूस होता. आणि त्यातून ही कविता येते. आणि खरं बोलणारा कार्यकर्ता असल्यामुळं त्रास नेहमी व्हायचा. आज
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
हिरो आहे आणि प्रमुख आकर्षण मी आहे. तुम्ही बघा की माझ्या फोटोच्यावर प्रमुख आकर्षण आहे. माझ्यासारख्या देखण्या माणसाला तुम्ही प्रमुख आकर्षण म्हणून उभं केलं त्याबद्दल मी मनापासून आभार मानतो. माझा एक आवडता चित्रपट आहे, साऊथ मधनं डबिंग झालेला हिंदी उडान. त्याचा आता ते सर फिरायला मी परवा आला, मी तो पण बघितला.
काय अरे तुम्ही
माझी बायको आणि मी ते पिक्चर सारखा बघतो आम्ही, उडान पिक्चर, ते एक रुपया विमानात करून देतो. ते पिक्चरची आठवण झाली, तो झपाटलेला हिरो विमानात बसव लोकांना बसवण्यासाठी, मला कुठेतरी तो हिरो सोमनाथ भोसलेंमध्ये दिसतो. सरखुरा येडा माणूस पुस्तक घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी हे आयुष्याचं ध्येय असावं असा माणूस. आणि अशा माणसानं आपल्याला जर बोलवलं तर आपण गेलं पाहिजे. नाही गेलो तर पुऱ्या आयुष्यात आपल्यासारखा दरिद्री कोण नसेल असं मनाला वाटून गेलं. आणि त्याच भावनेनं किरण माने साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. मी प्रमुख आकर्षण आहे आणि प्रमुख वक्ते किरण दादा आहे, त्यामुळे प्रमुख आकर्षणानं जास्त वेळ समोर उभं राहायचं नसतं. त्याचं भान ठेवून मी काही कविता या ठिकाणी तुमच्यासमोर सादर करेन की पाखरांच्या चोचीमधला घास व्हावी कविता, पहिला आणि शेवटचा श्वास व्हावी कविता. पाखरांच्या चोचीमधला घास व्हावी कविता, पहिला आणि शेवटचा श्वास व्हावी कविता. उगवावा पिंपळ एक प्रवास व्हावी कविता, त्याच पिंपळाच्या सावलीला मानवतेचे गीत गाणारी बुद्ध व्हावी कविता. मी करावे पाखरांच्या हवाली.
तिला, मी करावे पाखरांच्या हवाली तिला, मग शुद्ध व्हावी कविता. हिंदूंच्या कंठामध्ये सलाम अलैकुम सलाम व्हावी कविता, मुस्लिमांच्या भाळावरचा नाम व्हावी कविता, मंदिर मस्जिद बांधणाऱ्यांच्या कपाळाचा घाम व्हावी कविता, आणि इंद्रायणीत तरलेला तुकाराम व्हावी कविता, आणि या देशाच्या मातीत विज्ञान पेरणारे अब्दुल कलाम ही व्हावी कविता. अशी कविता घेऊन मी ज्या वेळेला समोर येतो त्यावेळेला आज चाललेल्या या नकली वातावरणात सत्य आणि खरं काय शोधण्याचा प्रयत्न करू लागतो. त्यावेळेला अनेक जातीवादी विधानं माणूस मारण्यासाठी टपलेली असताना माझ्या ज्या कवितेचा उल्लेख झाला ती कविता कुठून येते, कारण मी तेवढं भोगलेलं आहे. मला सांगायला आनंद वाटत नाही, पण खरं सांगतो, माझ्या गावात मला कोणच विचारत नाही. म्हणजे मी रशियाला जातो, कुवेतला जातो, न्यूयॉर्कला जातो कविता घेऊन, त्याचा काही संबंध नसतोय आमच्या गावाला. कुठं जरी गेलो तर लग्नात गेलो तर पहिलं म्हणतात भात वाढ, आणि मी वाढतो. मला ती सवय आहे, कारण माझ्या लेखक कवी नंतर आधी मी कार्यकर्ता आहे चळवळीचा, याचं भान लोक मला करून देतात. म्हणजे इथं जरी बसलेलो असलो तरी आमच्या जिल्ह्यातले तालुक्यातले फोन चालूच आहे, याला आत टाकला, त्याला बाहेर काढा, ह्याची गाडी धरली, त्याचं वाळू धरली, हे बघावं लागतं. पण खरं बोलल्यामुळे त्रास पण खूप सहन करावा लागतो. आणि माझा अजून एक चांगला गुण आहे, माझ्या गावात बरीच जुनी जाणती माणसं म्हणतात की नितीन हा माणूस, हा पोरगा जळण खूप चांगलं रचतो. जळण सरळ स्मशानभूमीतलं ते म्हणजे कमी लाकडात हा पोरगा बावडी व्यवस्थित जाळतो. तुम्ही आज जरी माझ्या गावी आलात कवठे महांकाळला घरी, तर माझ्या घराच्या पाठीमागं टायर गॅरेज मधली राहिलेली सगळे गोळा करून आणून ठेवतो मी वेळ मिळाला का, तर ती असं पावसाळ्यात उपयोगी पडतात मला. कोण जरी गेला तर पहिला फोन मला या, मग ती ड्युटी चालू होते. अशी मी खूप माणसं जाळली मेलेली, आणि कोरोनामध्ये तर खूप मला डिमांड होत. पण माणूस जळताना मला कळत होतं, माणूस जळताना मला वाटायचं जो माणूस मेला तो हिंदू नव्हता, तो मुस्लिम नव्हता, तो कोणीच नव्हता, तो फक्त माणूस होता.
आणि त्यातून ही कविता यायची. आणि खरं बोलणारा कार्यकर्ता असल्यामुळं त्रास नेहमी व्हायचा, अजूनही होतो. त्यात परवा माझ्या एका चुलत भावानं लग्न केलं, लव्ह मॅरेज. मुलगी मुसलमान होती, धर्म पेटला, बर तो घेऊन पळून गेला आणि मेन कार्यकर्ता मी. ते सगळे धर्माचे ठेकेदार हातात तलवारी घेऊन दारात उभे. रात्रीचं दीड वाजले, दार वाजवतायत. बायको म्हणली दार उघडू नका. मी म्हटलं नवीन बांधलंय, तोडून टाकते. शेवटी मी दार उघडला आणि लाईट लावली. मी लाईट एवढ्या साईड लावली की त्यांना मी दिसावं. आणि जसा मी दिसलो तशी ह्या खांद्यावर एक तलवार, ह्या खांद्यावर एक तलवार, पोटावर सुरी. आणि ते म्हणले तुमको मालूम है क्या तुम्हारा भाई हमारी लड़की को लेके गया. मतलब मालूम है, लेकिन लड़की को लेके गया ये ठीक है, लड़की भी गई ये भी बोलो. ते अजून तलवार आवडली, म्हणजे ऐसा नहीं चलेगा. म्हटलं कैसा चलेगा वो बोलो. ते म्हणले उसको हमारे धर्म में आने को बोलो. म्हटलं मराठीत सांग नेमकं काय करायचं. तो म्हणला त्याला मुसलमान व्हायला सांग. मग त्यानं आवाज चढवून बोलला आणि मी एका सेकंदात त्याचं उत्तर दिलं. म्हटलं तोच का, आम्ही सगळेच होतो. आणि त्याची तलवारच दिली झाली. कारण एवढा अवघड विषय मी एका सेकंदात सोपा केला होता. म्हटलं काय असेल ती प्रोसेस करून घ्या, उद्यापासून नमाज पढायला आम्ही येतो, गावाला बोलवून घेतो, कारण आम्हाला प्रेम महत्वाचं आहे, माणसाचं काय नाही, धर्माचं काय नाही. जी माणसं मला मारायला आली होती ती चहा पेत बसली. ते चार दिवस गेले. माझा दुसरा एक चुलत भाऊ सकाळी सकाळी घरी आला रागानं बघत. म्हटलं काय झालं, असं काय रागानं बघत आहे? म्हणला मी पुण्याला असतो. म्हटलं मग? म्हणलं माझं पण सुरू आहे प्रेम प्रकरण. म्हटलं मग अडचण अडचण म्हटलं मुलगी ख्रिश्चन आहे. मग म्हटलं काय प्रॉब्लेम? म्हटलं कसं करायचं? म्हटलं आपण ख्रिश्चन व्हायचं. नाही म्हटले तर मग म्हटलं काल तर मुसलमान झालास, माझा अवघड झालं. म्हटलं आता असं करा, एक आठवडा हिंदू, एक आठवडा मुसलमान, एक आठवडा ख्रिश्चन, एक आठवडा बौद्ध, अजून काय असलं तर बघा वाटून शनिवार रविवार घ्यायचा, घराच्या बाहेर लिहायचं सर्व धर्म समभाव, घराचं नाव संविधान, विषय संपला. आणि हॉलमध्ये एक बारीक ओळ लिहायची. तो म्हणला कुठली? म्हटलं तिथं लिहायचं स्वच्छ अक्षरात की इथं माणसं राहतात.
आणि मग त्यातून त्या कवितेच्या ओळी आल्या की सारे धर्मग्रंथ वाचले, सारे धर्मग्रंथ वाचले, पान चाळताना फक्त एवढीच चूक झाली, बोटाला जिभेवर न्यावं लागलं. ही सारे धर्मग्रंथ वाचले, पान चाळताना फक्त एवढीच चूक झाली, बोटाला जिभेवर न्यावं लागलं. मी धर्मालाच हुक्का लावला आणि मी माणूस झालो. की परवा घर रंगवताना रंगांचीच फार भीती वाटली. परवा घर रंगवताना रंगांचीच फार भीती वाटली. लोक हरामी घराचा रंग बघून माणसांची जात ठरवतात, म्हणून मी अख्खं घरच पांढरं शुभ्र केलं. मी जातीला चुना लावला आणि मी माणसात आलो. हे माणसात येण्याचं सामर्थ्य कवितेतून येतं, माणसातून येतं. परवा गोल्ड मेडल पासून आपण थोडेसे लांब राहिलो, विनेश फोगाट, आणि ती गोल्ड मेडल तिला मिळालं नाही. तर त्यावेळेला सोशल मीडियावर मी सहज पाहत होतो, तर तिच्या बाजू बाजूनं आम्ही उभे होतो, परंतु तिला शिव्या देणाऱ्यांची गर्दी जास्त दिसत होती. त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की आम्ही लहान असताना आमची आई आजारी असायची आणि आमच्या आजारी आईला आमचा बाप कधीतरी हळूच उठून चहा करून द्यायचा प्रेमानं. त्या कृतीतून आमच्यावर बापानं न सांगता जो संस्कार केला त्या संस्कारातून आम्हाला मर्दपणाची व्याख्या समजली. ती व्याख्या शोधण्यासाठी कुठं जावं लागलं नाही, म्हणून आम्हाला विनेशच्या बाजूनं उभं राहता. आणि मग माझ्या लक्षात येत गेलं की माझी कविता ही जी आहे ही वेदनेतून येते आणि वेदनेचा गाभारा जर कुठं संपत असेल तर तो गाभारा संपतो महात्मा फुल्यांच्या विहिरीत जे पाणी आमच्यासाठी खुलं केलं त्या विहिरीत हा गाभारा संपतो. त्या खोलीपर्यंत माझी कविता कधी जाईल का असा प्रश्न मला नेहमी पडत राहतो. मा-, माझा मला शोध कधी लागत जातो मलाच कळत नाही. मी परवा कुवेतला गेलो होतो. कुवेतला उतरलो, कार्यक्रम झाला आणि मला फिरवायला तिथले दोन तीन पोलीस काय कार्यकर्ते अशा चार गाड्या आम्ही फिरत होतो कुवेत. मोठमोठ्या इमारती दिसत होत्या, चकचकीत काचा गाड्या, चकचकीत रस्ते, पण मी आपलं बघत होतो, आनंदाने एन्जॉय करत होतो, पण कुठं फोटो काढू वाटत नव्हता.
आणि ते एका हायवेच्या बाजून आम्ही वाळवंट बघून असं फिरून येत होतो, तेव्हा अचानक गाडी थांबव म्हणजे ड्रायव्हरला मला इथं फोटो काढायचा आहे. तर बघितलं, म्हणजे इथं काय आहे, तर बाबळीचं झाड किरणदादा त्या कुवेतमध्ये उगवलं बाबळीचं झाड. अरे म्हटलं ही बाबळी झाड आमच्या कवट्यात असते, ती एवढ्या लांब मला दिसते, म्हणजे माझं कोणीतरी इथं आहे आणि इथं माझा फोटो काढला पाहिजे. आणि मग लक्षात आलं, हे बाबळीच्या झाडाला उगवायला जमीन कुठली पाहिजे असं काही नाही नसतं, ते कुठेही उगवतं. कारण बाबळीचं झाड काटा घेऊन येतं, वेदनेच्या मातीतून उभं झालेलं असतं आणि मग कळत जातं माझी कविता तिथं आहे. माझ्यावर टाटा फिल्म इन्स्टिट्यूटनं पिक्चर बनवला, ते मलाही माहित नव्हतं. अचानक घरी आले, म्हटले ते तुमच्यावर आम्हाला प्रोजेक्ट आला, नितीन चंदनशिवेवरती आम्हाला पिक्चर बनवायला सांगितलं. आता ते पंधरा दिवस ती सगळी टीम राहणार होती, माझी काय परिस्थिती एवढी नव्हती, पण आमच्या सगळ्या गावात जपलं सगळ्यांना. आणि त्याचं स्क्रीनिंग ज्या वेळेला संभाजीनगरला झालं त्यावेळेला मला प्रश्न विचारला पत्रकारांनी, कुमार केतकर साहेब, ते म्हणले तुझी कवितेची व्याख्या काय करशील? आणि मी अचानक माझ्या तोंडात ओळी गेल्या, मी आजपर्यंत कवितेची व्याख्या माझी केलीच नाही, माझी कविता मी शोधली कुठं? आणि मग कवितेची व्याख्या आली की माझा महिन्याचा पगार होतो तेव्हा माझी बायको तिच्या सुंदर हस्ताक्षरात किराणा मालाची यादी लिहिते. माझा महिन्याचा पगार होतो तेव्हा माझी बायको तिच्या सुंदर हस्ताक्षरात किराणा मालाची यादी लिहिते. ती यादीच माझ्यासाठी जगातली सर्वात सुंदर कविता असते. आणि त्या सुंदर कवितेची खरीखुरी समीक्षा फक्त आणि फक्त तो हरामखोर दुकानदारच करतो. तो एक एक शब्द खोडत जातो, पुढे आकडा वाढत जातो आणि कविता तुकड्या तुकड्याने पिशवीत भरत जातो. आयुष्यभर माहीत नाही, पण महिनाभर कविता आम्हाला पुरून उरते, तीच आमची कविता असते. या पद्धतीने ज्या वेळेला येतो, मी जास्त वेळ घेणार नाही, बोलण्यासारखं खूप आहे, सोमनाथ दादांबद्दल बोलायचं आहे, परंतु या ठिकाणी या सभागृहात माझ्यावर, कवितेवर आणि विशेष करून सोमनाथ दादांच्या या कार्यावरती प्रेम करणारी बरीच माणसं या ठिकाणी उपस्थित आहेत. शहापूरकरांचं आदर्श व्यक्तिमत्व असणारे उबाळे सर, उच्च व्यक्तिमत्व आज सामान्य माणूस म्हणून समोर बसलेला असताना मी दबावात आहे, परंतु हा तुमचा मोठेपणा आहे. पालघरवरून आमचे गावंडे सर आलेले आहेत, अशी बरीच माणसं, आमचे मोगळी सर आलेले आहेत, आमचा विजूदादा या ठिकाणी उपस्थित आहे. परंतु मला सांगितलं होतं वहिनीला आईला घेऊन येतो, पण तो एकटा झाला, त्याच्यामुळे दंड असणार आहे. बाकी तुम्ही सगळे इथं का इथून ते मुंबईच्या एवढ्या सगळ्या गर्दीत एवढीच माणसं आहेत का? तर मी सांगेन, पुतळ्यांजवळ महापुरुषांच्या मेंढरांचीच गर्दी वाढलेली आहे. त्याचं कारण असं, सोशल मीडियावर बघितलं मी, सकाळी सकाळी एक नवीन मेसेज चार वर्षापूर्वी आला, असा भगवा झेंडा पडला, शुभ शिव सकाळ, ही नवीन सकाळ आली. मला प्रश्न पडला, म्हटलं ही सकाळ कुठं आली? म्हणजे आता शिवाजी महाराज येणार, उठा माझी सकाळ झाली. ह्यांची सकाळ झालेली ह्यांनी बघितली, हे म्हणले त्यांची झाली मग आपली कधी? म्हटलं कर आपली. आणि मग निळा झेंडा, शुभ भीम सकाळ अकरा वाजता. हे दोन सकाळ चांगल्याच कट्टर होताना दिसले, तेवढ्या तिसरा जागा झाला. म्हणला ह्यांची झाली, यांची झाली, आपली झाली पाहिजे. म्हणला टाक की आपली. मग त्यांनी असं सगळा चौफेर शोध घेतला आणि मग पिवळा झेंडा पडला आणि शुभ लहू सकाळ. मी त्याला विचारलं, म्हणलं ही कुठं आली? म्हणलं पुण्यातनं आदेश आहे, आली. माफ करा, पण अजून आमच्या चांभारांनी रोहिदास सकाळ काढली नाही, पण दिवाळीपर्यंत ती काढणार. आणि ते पण वैतागली, कुठं रोज असतात. त्याच्यानंतर आमचा धनगर बांधव पण काढणार, तो डायरेक्ट शूट दुपार काढणार अहिल्याच्या नावावर. ह्या बंधारांना. याचं कारण काय? तर पुतळ्याजवळ महापुरुषांच्या मेंढरांची गर्दी वाढायला लागली आणि त्या मेंढरांच्या गर्दीतनं एकत्रता यायला लागली. ही महापुरुषांच्या पुतळ्याजवळ वाढलेली मेंढरांची गर्दी आपल्याला पुस्तकाजवळ आणली पाहिजे आणि ते पवित्र काम सोमनाथ दादा तुम्ही करताय. फक्त हा एकाच माणसाला लागलेला वेळ आज आपल्या सगळ्यांनाच लागावं अशी अपेक्षा मी व्यक्त करणार. मग अशी संविधान पोहोचवणाऱ्या कार्यकर्त्यांचा सत्कार होत होता, त्याला अभिमान वाटत होता. म्हणून संविधानाची कविता मला आठवली की पहिल्यांदा ते दारात आले, त्यांनी हातात कुराण दिलं, म्हणाले हे वाच आमचा हो आमच्यात ये.
पण मला भूक लागली होती, मागावं वाटलं पोटासाठी दोन घास, मागता आलं नाही, बाजूला आई उभी होती. दुसऱ्यांदा दुसरे आले, त्यांनी हातात बायबल दिलं, म्हणाले हे वाच, आमचा हो आमच्यात ये. पण मला भूक लागली होती, मागावं वाटलं पोटासाठी दोन घास, मागता आलं नाही, बाजूला आई उभी होती. तिसऱ्यांदा तिसरे आले, त्यांनी हातात गीता दिली, म्हणाले हे वाच, आमचा हो आमच्यात ये. पण मला भूक लागली होती, मागावं वाटलं पोटासाठी दोन घास, मागता आलं नाही, बाजूला आई उभी होती. साऱ्याच धर्मांचे धर्मगुरू येऊन गेले, त्यांचे त्यांचे धर्मग्रंथ देऊन गेले. या धर्मग्रंथांच्या नुसत्या ओझ्यांनीच कंबर वाकली माझी. तेव्हा भुकेनं खोल आत गेलेल्या डोळ्यात आईनं बघितलं आणि तिनं आणलं दोन भाकरीचं पीठ भीक मागून. तेव्हा चूल कशी पेटवायची हा प्रश्न आईला पडला, कारण या देशात भाकरीच्या पिठापेक्षा सरणाची लाकडं महाग आहे. बराच वेळ विचार केल्यानंतर आईला उत्तर सापडलं आणि आईनं माझ्या हातातले सारे धर्मग्रंथ घेतले आणि घातले चुलीत आणि आग काडी लावली. हे लिहायचं धाडस माझ्यात कुठून आलं? हे धाडस आलं ते महात्मा ज्योतिबा फुले. नाहीतर त्या त्याला काडी लावायचं आणि ही बोलायचं सोपं नाही. घर जळलं असतं आतापर्यंत महात्मा ज्योतिबा फुले. आईनं सारे धर्मग्रंथ चुलीत घातले, काड लावली, चूल पेटली, तवा तापला. तापलेल्या तव्यावर आईनं दोन भाकरी भाजून दिल्या. पोटभर जेवलो तेव्हा आईनं एक जपून ठेवलेलं पुस्तक हातात दिलं आणि म्हणाली, एवढं वाचून बघ. मी पुस्तक हातात घेतलं, समोर धरलं, त्यावर लिहिलं होतं भारताचे संविधान. पण मला प्रश्न पडला, आई अडाणी, तिला लिहिता वाचता येत नाही, मग तिने हेच का जपून ठेवलं, हे चुलीत का नाही घातलं, याला आग का नाही लावली? मी विचारलं, आई म्हटलं तू अडाणी, तू हे चुलीत का नाही घातलं, याला आग का नाही लावली? त्यावर आई म्हणाली, नाही नाही रे, काल हे बी मी चुलीत घालून बघितलं, पण पोरा याला आगच लागली. म्हणून संविधान आम्ही छातीला कवटाळतो, त्याला आग लावण्याचं स्वप्न सुद्धा कोणी बघू नये. कारण फुले शाहू आंबेडकर चळवळीतले कार्यकर्ते आज किती गटात विभागले असतील, किती ठिकाणी विस्थापित असतील, तर लक्षात ठेवा, संविधानाच्या बाजूला ही मोठी आवळून मनगट आवळून उभे असतात हे मात्र खरं आहे. आणि या स्टेजवर मगाशी ज्या शाहिरांनी ही वात पेटवली या कार्यक्रमाची ज्योत, त्यावेळेला का कुणास ठाऊक या स्टेजवरचा कार्यक्रम संपून जाईल, पण कदाचित एक नाव राहून जाईल, त्या नावाचा उल्लेख झाल्याशिवाय कार्यक्रम पूर्ण होणार नाही. आणि ते नाव म्हणजे लोकशाहीर वामनदादा कर्डक. वामनदादा कर्डकांची सूरपेटी उन्हात वादळात वाजत राहिली, त्यावर बोटं त्यांची झिजत राहिली, म्हणून ती इथपर्यंत आली. माणसावर प्रेम करा माणसासारखं अशी सांगणारी ही चळवळ, आणि या चळवळीतला कार्यकर्ता ज्या वेळेला फुले शाहू आंबेडकरांवरती प्रेम करू लागतो, वाचू लागतो. आणि एक लक्षात घ्या, मी नेहमी म्हणतो असतो, फुले शाहू आंबेडकर ही भूत आहे, ही जर इथं घुसली आणि घरात आली वाटच नाही, झपाटली की संपलं. पण एवढं मात्र निश्चित आहे, फुले शाहू आंबेडकरांचे विचार जी माणसं पेरतात त्यांच्या घराची राख होते. फुले शाहू आंबेडकरांचे विचार जी माणसं विकतात त्यांच्या घराचं सोनं होतं. पण लक्षात ठेवा, इथं या देशात राख झालेल्या घरांचाच इतिहास लिहिला जातो, सोनं झालेल्यांचा नाही. काळाच्या पटलावर हीच माणसं साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा तुकोबाच्या अभंगातून तुकाराम आमच्या समोर उभेच राहतात. कारण सोनं करून घेणारा माणूस नव्हता, राख झाली तरी अभंग आजही वाजत राहतात. आणि अशाच राख झालेल्या कार्यकर्त्यांच्या आयुष्याची कविता म्हणजे आमचा कांबळे. हा कांबळे जो आहे हा चळवळीचा आहे आणि त्याला काय त्रास होत जातोय पुरोगामी चळवळीत, त्याची कविता. कविता जरा विनोदी आहे, हसून हसून अंगावर घेतली तरी हरकत नाही. काही कविता वाचायच्या असतात, काही कविता लिहायच्या असतात आणि काही कविता बोंबलायच्या असतात. त्यातली कविता की आमचा कांबळे लय हुशार, हे कधीच नाही रडला. आमचा कांबळे लय हुशार, हे कधीच नाही रडला, नुसताच कणला अ करू.
कांबळे शाळेत गेला, मास्तरनं फळ्यावर सरस्वती काढली. कांबळे शाळेत गेला, मास्तरनं फळ्यावर सरस्वती काढली, पण कांबळेच्या पाठीवर सावित्री काढली. म्हणून मास्तरनं कांबळेला असा तुडवला, असा तुडवला. पण कांबळे बी हुशार, नाही रडला, नुसताच काढला. आ कांबळे वयात आला, कांबळे विशीत आला, कांबळे मिशीत आला, कांबळे गुलाबी झाला, कांबळे प्रेमात पडला. आणि तिने विचारली त्याची जात. कांबळे म्हणला, वेडे मी माणूस, माणूस माझी जात, प्रेमात कसली आली जात? माणूस माझी जात म्हणल्यावर तिने बरोबर ओळखली जात. एक पुरोगामी माणूस हे वाक्य बोलू शकतो. मग तिनं पण कांबळेला कोपऱ्यात नेऊन असा तुडवला, असा तुडवला. पण कांबळे बी हुशार, नाही रडला, नुसताच काढला. हा कांबळेचं लग्न ठरलं. घरचे म्हणाले मुहूर्त पहा. कांबळे म्हणला पटत नाही, फुले वाचा. नातेवाईक म्हणले सत्यनारायण. कांबळे म्हणला जमत नाही, बाबासाहेब वाचा. भावकी म्हणाली जागरण गोंधळ बोकड तरी का. कांबळे म्हणला गाडगे बाबा वाच, पटत नाही. मग घरच्यांनीच कांबळेला दार लावला, असा तुडवला, असा तुडवला. पण कांबळे बी हुशार, नाही रडला, नुसताच काढला. हा कांबळे चळवळीत आला आणि चळवळीला सगळा इस्कूट बघितला, गट तर दिसले, R K A B C D. ते आता झेड पर्यंत जाईल, दिवाळीपर्यंत जाईल. झेड संपले रोमन अंक सुरू करतील, पण गट पाडतील. कांबळेला वाईट वाटलं. कांबळे सगळ्यांना म्हटलं सगळ्यांनी एकत्रित या, फुले शाहू बाबासाहेब समजून घ्या. सगळे वैतागून एकत्रित आले आणि एकत्रित येऊन कांबळेला असा तुडवला, असा तुडवला. पण कांबळे हुशार, नाही रडला, नुसताच काढला. परवा कांबळेच्या मुलानं कांबळेला विचारलं, आता मुलगा मोठा झाला त्यानं, ते असं इंस्टाग्राम फेसबुक रील बघत, ते असं रील बघत बघत त्यानं विचारलं, डॅडा फुले शाहू आंबेडकर कोण? हे संविधान काय भानगड दादा? आता मात्र कांबळे पेटला. काय सगळीकडे पेरत राहिलो, पण घरातच उघडून आणि दार लावून पोराला कांबळेला असा तुडवला, असा तुडवला. पण चिरंजीव कांबळे बी डबल हुशार, नाही रडला, नुसताच काढला. हा? आणि आता कांबळे वेडा झाला, वेड्यांच्या दवाखान्यात असतो. पण कांबळे फुले शाहू आंबेडकर नाचून नको वाचून साजरी करा जयंती असं वेड्यासारखा बडबडत असतो. फुले मानवतेच्या समतेच्या घोषणा देत असतो. पण कांबळेच्या हातात कुठल्या एका रंगाची चिंधी नाही. कांबळेच्या हातात या देशाचा तिरंगा आणि मांडीवर संविधान. मांडीवरच्या संविधानाला तो गोंजारतोय आणि डॉक्टर सुद्धा कांबळेला शॉक देऊन तुडवताय. पण कांबळे नाही रडत, तो नुसताच करतोय. हा हा कांबळे जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत ही चळवळ जिवंत राहणार आहे आणि हा देश सुद्धा जिवंत राहणार आहे. बाकी याच कवितेनं शेवट करण्याची सूचना यायच्या आधीच मी ती तशी मनात ठरवलेलीच होती, कारण मी प्रमुख आकर्षण.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.